लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पहिल्या टप्प्यात आज नागपूर लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार नितीन गडकरी आणि रामटेक लोकसभा मतदारसंघातील शिवसेनेचे उमेदवार राजू पारवे या महायुतीच्या दोन्ही अधिकृत उमेदवारांचे निवडणूक उमेदवारी अर्ज भरण्यात आले. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यासह उपस्थित राहून महायुतीच्या उमेदवारांचे अर्ज दाखल केले. यावेळी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, माजी केंद्रीय मंत्री प्रफुल्ल पटेल, खासदार कृपाल तुमाने, पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष प्राध्यापक जोगेंद्र कवाडे, राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष माजी आमदार पाशा पटेल तसंच महायुतीत सर्व पदाधिकारी आणि घटक पक्षांचे सदस्य उपस्थित होते. नितीन गडकरी यांचा लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी त्यांच्या नागपूर निवासस्थानाची पूजा अर्चना करण्यात आली. यावेळी गडकरी कुटुंबातील चिमुकल्यांसहित माता भगिनींनी अगत्यानं स्वागत केलं, सर्वांना ओवाळलं. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी नितीन गडकरी यांच्या प्रचारार्थ नागपूरकरांची महारॅली पाहायला मिळाली.